आपण सेक्टरबद्दल बोलत होतो. मार्केटमध्ये 58 Sectors आहेत, त्याच्यापैकी आपण काही Sectors आत्ता ऑलरेडी बघितले. आता पुढचा सेक्टर आहे तो पॅकेजिंग कंपनीज आणि पॉलिमर कंपनीज. जे पॅकेज आपल्याकडे घरात जे सामान येतं तर सगळ्याला प्लास्टिक किंवा काहीतरी चांगल्या प्रकारचं पॅकेजिंग असतं. ते packaging also cost good amount of money, hefty amount of money for us. आणि टिपिकली आधी बघा काही पॅकिंग यायचं नाही आणि त्या वस्तूची किंमत थोडी न डेफिनेटली कमी असायची, पण आता पॅकेजिंग हॅज बिकम फॅशन. तर पॅकेजिंग हा मोठा सेक्टर झाला आज. त्याच्यामध्ये पेपर पॅकेजिंग आहे, प्लास्टिक पॅकेजिंग आहे, अजून ना हाय पॅकेजिंग आहे की. त्याच्यानंतर पुढचा जो आहे तो appliances, AC sector, all is white goods sector, हा पण खूप मोठा एक्सपांड झालेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे घरामध्ये ज्या काय व्हाईट गुड्स असतात म्हणजे फ्रीज, AC, तत्सम खूप गोष्टी आहेत त्या, तर तो एक सेक्टर आहे. नंतर सॉफ्टवेअर सेक्टर तुम्हाला माहिती आहे. Okay, Infosys, TCS are the leaders and there are at least 100 companies who are in software. नंतर न्यू एज कंपनीज, ॲपल इंडिया, जे तुम्हाला मोबाईलमध्ये सारखे ॲडव्हर्टाइजमेंट येत असतात. ओके, तर त्या कंपन्या आहेत. रूट मोबाईल एक कंपनी आहे. नंतर ट्रॅव्हल सेक्टर आहे अजून एक, ट्रॅव्हल अँड टुरिझम, जे आपण आधी कधीच बघितला नव्हता, फक्त 2-3 माणसं असायची. आता या सेक्टरमध्ये मिनिमम 10 ते 50 माणसं असतील ऑल ओव्हर इंडिया. महाराष्ट्रातच 10 माणसं आहेत, 10 कंपन्या आहेत की ज्या travel sector, travel and tourism, की तुम्हाला तिकीट काढायचं आहे म्हटल्यानंतर ते तुमची सगळी व्यवस्था करतात आणि in return they get discount from airlines, discount from hotels आणि you get good service all package into one. So they have set up the business model like that. पुढचा आहे तो FMCG. FMCGमध्ये तर हा FMCG कधीच न मरणारा सेक्टर आहे, राईट. FMCG म्हणजे तुम्हाला डेली ज्या गोष्टी लागतात, ओके, त्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की सोप आहे, नंतर साबण आहे, सॉरी <laughs> सोप आहे, शॅम्पू आहे, नंतर पावडर आहे, नंतर खाण्याच्या गोष्टी आहेत. फास्ट मुव्हिंग कंझ्युमर गुड्स जे आपण कंझ्युम करतो आणि फास्ट मुव्हिंग जे रोज लागतं आपल्याला, रेडीमेड फूड वगैरे सगळं. So that is what is that. त्याच्यानंतर बँक्स हा मोठा सेक्टर आहे. ओके, प्रायव्हेट सेक्टर बँक वेगळा आहे, पब्लिक सेक्टर बँक म्हणजे जिथे जिथे बिझनेस आहे तिथे तिथे बँकच्या थ्रूच बिझनेस होतो. त्यामुळे bank is a big sector आणि banks make money from lending to people like you or people who are doing business. आणि त्यांच्यामध्ये ते लेंड करतात पैसे तुम्हाला at maybe 2%, 3% higher interest rate than what they get from RBI. आणि ते 2%, 3% किंवा 4% नेट इंटरेस्ट मार्जिनवर ते धंदा करतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त पण ते मार्केटमध्ये पण इन्व्हेस्ट करतात सरप्लस मनी. तुम्ही बँकेची बॅलन्स शीट किंवा P&L बघितलं तर कोर बिझनेसपासून एक त्यांचा प्रॉफिट असतो आणि दुसरा असतो इन्व्हेस्टमेंट बिझनेसपासून प्रॉफिट. आणि इन्व्हेस्टमेंट बिझनेसमधून जो प्रॉफिट आहे तो त्यांचं गेले कित्येक वर्ष, 20-25 वर्ष, 50 वर्ष प्रॉफिट येतच आहे. त्यामुळे बँका पण नॉर्मली सेफ असतात from their health point of view, except for last 5 years, okay, NPA, non performing assets खूप जास्त होते आणि त्याच्यामुळे बँकांचे शेअर कोसळले होते. आता परत banks has recovered from that shock आणि आता बँकांचे शेअर्स वरती जायला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. तरीसुद्धा आता गेल्या 3 महिन्याच्या फॉलमध्ये बँका परत पडल्यात, त्यामुळे अजूनही ते घेण्यासारखे वाटतात. That is bank sector. त्यानंतर पेपर सेक्टर, पेपर आणि एज्युकेशन सेक्टर. एज्युकेशन म्हणजे जे तुम्हाला काय कोक्यो, कॅमलिन, पेन्सिली, वह्या, पुस्तकं, नवनीत एज्युकेशन आणि जे के पेपर न, पदमजी पेपर, टिश्यू पेपर. हल्ली कल्चर झालं की टिश्यू पेपरशिवाय पान हलत नाही बऱ्याच लोकांचं. तर हे सगळे पेपर सेक्टर पण ना is coming, no, it is लोक म्हणले की अरे, IT आल्यामुळे paper will be extinct, there will be no paper in the office. पण तसं नाही आहे. अजूनही पेपरला प्रचंड डिमांड आहे, झेरॉक्सला प्रचंड डिमांड आहे. त्यामुळे this sector is also not going to die any time in future. नंतर पुढचा 18वा सेक्टर आहे तो फॅशन कंपनीज, मोंटे कार्लो, वेदांता फॅशन आणि अशा खूप कंपन्या आहेत. ट्रेंट आहे ना, त्याच्यामध्ये पण ना पैसे भरपूर लोक मिळवतात. United breweries, Tilaknagar industries, Som distilleries, GM breweries, ह्या सगळ्या ब्रिवरीज कंपनी आहेत, दारूच्या कंपन्या आहेत. तर दारू पण लोकांच्या जीवनातला अगदी अभेद्य घटक झालेला आहे की एव्हरीबडी नीड्स सेलिब्रेशन टाईम, दुःखाच्या वेळेला सारखं ते लागतंच बऱ्याच लोकांना. म्हणजे I am not recommending that one should have it, but this is what is market आणि मार्केटला डिमांड सप्लाय प्रमाणे तो प्रोडक्ट चालतो किंवा नाही चालत. तर आपल्याकडे हा सेक्टर तुफानी चालतो आहे आणि गेले कित्येक वर्ष तो वरतीच चाललेला आहे आणि गव्हर्नमेंट पण प्रपोज करतं, कारण गव्हर्नमेंटला त्याच्यामध्ये जवळ 30-35% एक्साईज ड्युटी मिळते, टॅक्स मिळत असतो. त्यामुळे government also proposes more and more. Like कोविडच्या काळात तुम्ही बघितलं असेल, दारूची दुकानं सगळ्यात जास्त वेळ उघडी होती, घरपोच पोहोचवण्याची व्यवस्था होती. का? कारण गव्हर्नमेंटला टॅक्सेस पाहिजे होते म्हणून. त्यामुळे हा पण सेक्टर सेफ सेक्टर आहे त्या मानाने. पण भाव भगवानचे. Every time I will say की whenever you buying share, see that it is the right price. Every good and super duper company shares also is good only for a price, only for the right price, okay, purchasing price. You cannot purchase at any expensive way and then sit tight for next 3 years, अरे मला लॉस झाला म्हणून. तर हे तुमचं मग तुमची चूक आहे. तर तू अशा चुका कधीच करायच्या नाहीत मार्केटमध्ये. ओके, त्याच्या पुढचा सेक्टर नवीन जो उदयाला आला आहे तो वेस्ट मॅनेजमेंट. गेल्या काही वर्षांमध्ये आपण इतकी वेस्ट जनरेट करतो आहे because of this packaging आणि because of this American way of doing things. प्रचंड म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा इतका प्रचंड कचरा निर्माण होतो आहे. आम्हाला आधी एक नो डस्टबिन पुरत होती घरामध्ये, आता तीन तीन डस्टबिन घरात लागतात. सोसायटीला पाच पाच डस्टबिन आम्ही देतो आहे एका विंगला, म्हणजे 48 फ्लॅट्सला मोठ्या पाच पाच डस्टबिन्स, ज्या टिपिकली 500 लिटरच्या आहेत किंवा 1000 लिटरच्या आहेत. अशा अनइमॅजिनेबल आपण वेस्ट जनरेट करतो आहे. मेडिकल वेस्ट किती निर्माण होतं आहे. हॉस्पिटल आलं की त्याला प्रचंड मेडिकल वेस्ट. रिसेंटली मी बघितलं एका ऑपरेशनमध्ये मी बघायला गेलो होतो. जे काय लावलं होतं, नळ्या आणि औषधं आणि हे प्लास्टिक सामान, औषधं, टेरिबल म्हणजे. आणि ते सगळे वेस्ट एका दिवसात टन्स ऑफ वेस्ट जनरेट होत आहे आणि त्यासाठी वेगळा बिझनेस सेक्टर सुरू झालेला आहे, which is waste management system. अशाच्या पण बऱ्याच कंपन्या आहेत. Anthony Waste is one of them आणि खूप आहेत आणि ह्या वाढणारच आहेत. Like we are generating more and more waste going forward because of whatever we are doing bad we are doing, आणि त्याच्यामुळे हा सेक्टर वाढणारच आहे. सोलर एनर्जी सप्लायर्स, नंतर लॉजिस्टिक्स. प्रत्येकाला नो आता इथून तिथे माल न्यायचा म्हणजे पहिल्यांदा कोणाला आपल्या लोकल एजंटला द्यायचा, मग तो अजून मोठ्या माणसाला देणार, मग तो रेल्वेला देणार, मग रेल्वे कंटेनरला देणार, मग शिपिंगमध्ये जाणार, तो बाहेरच्या राज्यात किंवा बाहेरच्या देशात जाणार. तर शिपिंग किंवा लॉजिस्टिक्स सेक्टर म्हणतात, हा एक सेक्टर झाला. नंतर क्रूड ऑइल एक्सप्लोरेशन, की नवीन ऑइल कुठे मिळतं आहे. ओके, आता रिसेंटली आपल्याला कुठे ऑइल मिळालं नाही, पण आपला एक्सपिरियन्स काय म्हणायचं एफर्ट चालू आहे की नवीन ऑइल कुठे मिळतं आपल्याला, सो that आपण सेल्फ डिपेंडंट होऊ आणि आपण सौदी अरेबिया किंवा इतर लोकांच्याकडनं तेल कमी कमी घेत जाऊ. ऑइल एक्सप्लोरेशन म्हणतात त्याला. हा एक सेक्टर आहे ज्याच्यामध्ये ONGC आहे, ऑइल इंडिया आहे, नंतर हिंदुस्तान ऑइल एक्सप्लोरेशन आहे. हे सगळं पब्लिक सेक्टर कंपनी आहे, त्याच्यामध्ये प्रायव्हेट सेक्टरची इन्व्हेस्टमेंट कमी आहे. वेदांत होता, अजूनही आहे, पण not much they have got in their oil sector. नंतर ऑटो इंडस्ट्री आणि ऑटो अँसिलरीज, हे दोन मोठे Sectors आहेत. नंतर हॉटेल्स. हॉटेल्समध्ये दोन टाईपचे आहेत, एक 3 star 2 star hotels आणि दुसरे 5 star hotel. 5 star hotel आणि या सगळ्या हॉटेल सेक्टरला सीझनल ना डिमांड असते. टिपिकली सुट्ट्या जेव्हा लागतात म्हणजे सप्टेंबर टू मार्च या सीझनमध्ये त्यांचं पीक डिमांड असते आणि पीक सेल्स असतात. रूम ऑक्युपन्सी ऑलमोस्ट 90-95% असते आणि त्यांचं प्रॉफिट पण दणदणीत असतात. त्याच्यानंतर पुढे पावसाळ्यामध्ये प्रॉफिट ड्रॉप होतात किंवा लॉसमध्ये जातात, पुढच्या क्वार्टरमध्ये लॉसमध्ये असतात त्या, म्हणजे अप टू सप्टेंबर. आणि त्याच्यानंतर पुढे सप्टेंबर टू मार्च क्वार्टरमध्ये त्या 6 महिन्यामध्ये त्यांचे प्रॉफिट तुफानी असतात. तर हॉटेल Sectors झाले. नंतर टायर कंपनीज आहेत, गुडियर, सियाट, अपोलो, MRF वगैरे. नंतर मेटल आहेत. मेटलमध्ये दोन सेक्टर असतात, एक फेरस आणि नॉन फेरस. फेरसमध्ये ज्याला स्टील म्हणतो आपण, SAIL, Steel Authority of India, Tata Steel वगैरे. आणि नॉन फेरसमध्ये हिंदुस्तान कॉपर किंवा तत्सम MOIL, manganese companies वगैरे. तर हे सेक्टर आहेत. तर 29वा sector aluminium. Aluminium sector is a big sector now. Aluminium कुठे लागत नाही, सगळीकडेच लागतं. आता हल्ली ॲल्युमिनियम म्हणजे बिंग यूज लाईक मॅड. कारमध्ये सुद्धा प्रचंड ॲल्युमिनियम आजकाल यूज होतं, जे आधी होत नव्हतं. आधी फक्त स्टील यूज होतं, आता तर प्लास्टिक यूज होतं. Forget about aluminium. तुम्हाला जर हे चॅनल आवडलं असेल तर तुम्ही या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा.